मित्र हो नमस्कार. Ashwini Consultancy या आमच्या फर्मतर्फे रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर राजापूर तालुक्यातल्या kharavate या गावाची website बनवण्याचं काम नुकतंच पूर्ण झालं. तर ही website नेमकी आम्ही कशी बनवली आहे, त्याच्यावर आपल्याला काय काय बघता येऊ शकतं, त्यासंबंधीचा हा एक छोटा व्हिडिओ केलाय, तो सर्वांनी जरूर पाहावा. मी लॅपटॉपची स्क्रीन शेअर करतो जेणेकरून प्रत्यक्ष आपल्याला ही website बघता येईल. आपणही आपल्या लॅपटॉपवर, मोबाईलवर ही website पाहू शकता. गुगलवरती W W W dot Kharavate G P dot in असं सर्च केलं की ही website ओपन होते. कोकणात नेटवर्क स्लो असल्यामुळे website चं पेज ओपन व्हायला थोडासा वेळ लागतोय. या website चं मुखपृष्ठ इथे आपल्यासमोर ओपन झालंय. आपण बघू शकता या मुखपृष्ठावरती सुरुवातीला वरच्या भागामध्ये गावाचे काही लँडस्केप पिक्स आपल्याला स्लाइड होताना दिसत आहेत. त्याच्या खाली ही जी लाल पट्टी आहे तिथे गावाशी संबंधित अगदी मूलभूत माहिती, म्हणजे गावाची लोकसंख्या किती आहे, क्षेत्रफळ किती आहे, कुटुंब संख्या, वाड्यांची संख्या, महसुली गावं किती आहेत, ही सगळी या आपल्या एका पट्टीमध्ये आपल्याला दिसतेय. त्याच्या खाली kharavate गावाशी संबंधित सर्व प्रकारची माहिती ही एकूण बारा विभागांमध्ये संकलित केली आहे. हे बारा विभाग आपल्याला इथे खाली दिसत आहेत. याच्यापैकी कुठल्याही विभागावरती आपण क्लिक केलं की त्या विषयाशी संबंधित सविस्तर माहिती असणारं पेज ओपन होतं. उदाहरणार्थ गावाविषयी या विभागावरती आपण क्लिक केलं की आपलं kharavate गाव यामध्ये गावाची भौगोलिक रचना कशी आहे, गावाची अर्थव्यवस्था कशी आहे, गावाचा इतिहास, सगळ्यात पहिल्यांदा गावात कोण आले, गाव कसं वसवलं गेलं आणि त्यानंतर गावाचा विस्तार कसा झाला, अशी ऐतिहासिक माहिती आपल्याला इथे वाचायला मिळते. त्याच्या खाली गावाचा हा नकाशा आपल्याला दिसतोय. हा नकाशा आम्ही जी I S software वापरून तयार केलाय. या नकाशावर आपण बघू शकता या लाल रंगाच्या रेषांनी जे दाखवलंय तर ते गावातले सगळे रस्ते आहेत. निळ्या रंगाच्या रेषांनी गावातले ओढे, नाले आणि जलप्रवाह दाखवलेले आहेत. गावात वाड्या कुठे आहेत, शाळा कुठे आहेत, अंगणवाड्या कुठे आहेत, gram panchayat ऑफिस कुठे आहे, पोस्ट ऑफिस कुठे आहे, तलाठी कार्यालय कुठे आहे. त्याचप्रमाणे kharavate गावाच्या आजूबाजूला कुठली कुठली गावं येतात, चुना कोळवण, पेंडखळे, केळवडे, पाथर्डे, ओणी. तर हे सगळं, ही सगळी गावाची भौगोलिक रचना आपण एका नजरेत या नकाशामुळे आपण पाहू शकतो. याच्या खाली गावामध्ये वाड्या कुठल्या कुठल्या आहेत, प्रत्येक वाडीची लोकसंख्या किती आहे, कुटुंब संख्या किती आहे, याचा एक टेबल इथे तयार केलंय जे आपल्याला इथे दिसतंय.
त्याच प्रकारे गावातील मंदिरे व श्रद्धास्थाने या विभागावर आपण क्लिक केलं की गावात मंदिरं कुठली कुठली आहेत, श्रद्धास्थानं कुठली कुठली आहेत त्याची माहिती असणारं पेज ओपन होतं. उदाहरणार्थ श्री gangodev मंदिर हे kharavate गावाचं ग्रामदैवत आहे. हे सुद्धा एक प्राचीन मंदिर आहे असं म्हणतात आणि या मंदिराच्या बाजूला एक चांगली देवराई गावामध्ये जपली गेली आहे. श्री navlai devi मंदिर हे खरव ही kharavate गावाची ग्रामदेवता आहे. या देवळाच्या समोर एक चाफ्याचा मोठा पुरातन वृक्ष आपल्याला दिसतो. श्री आकारी ब्राह्मणदेव हे सुद्धा एक पारंपरिक वास्तुरचना असलेलं आणि अतिशय निसर्गरम्य परिसर असलेलं एक देऊळ आहे. हे देऊळ पांडवकालीन आहे. पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधलं अशी एक कथा सांगितली जाते. तर हे आकारी ब्राह्मणदेवाचं देऊळ आपल्याला इथे दिसतंय. श्री adhishti devi आणि श्री ithaladevi या गावाच्या सीमांचं रक्षण करणाऱ्या देवता म्हणून ओळखल्या जातात. गावाच्या सीमेवरती या देवता वसलेल्या आहेत. श्री निरंकारी ब्राह्मणदेव, त्याचप्रमाणे गावातली इतर अनेक मंदिरं आपल्याला या website च्या पेजवरती बघता येतात. जंगलात काम करणाऱ्या लोकांचा देव म्हणून श्री jangaldev अशी काही देवस्थानं गावामध्ये आहेत. श्री गांगोदेवाच्या जुन्या मंदिराचा फोटो इथे आपल्याला दिसतोय. तर अशा प्रकारे गावात मंदिरं कुठली कुठली आहेत या सगळ्या मंदिरांची फोटोसहित माहिती या एका पेजवरती आपल्याला पाहता येईल आणि वाचता येईल. ऐतिहासिक वारसा स्थळे या पेजवरती गावामध्ये काही ऐतिहासिक वारसा स्थळं आहेत, पुरातत्वीय दृष्ट्या महत्त्व असलेल्या काही जागा आहेत त्या आपण इथे बघू शकता. kharavate गावामध्ये hedadwadi आहे, तिथे एक हे कातळशिल्प आहे. हे कातळशिल्प म्हणजे काय आहे तर एक माणूस कोरलेला आहे आणि त्या माणसाच्या शेजारी एक मोठी तलवार आहे. कोकणात सध्या कातळ शिल्पांना खूप महत्त्व प्राप्त झालंय, ज्याच्यामुळे कोकणाची ओळख एक जगामध्ये मोठी पसरली आहे. kharavate गावामध्ये सुद्धा अशी खूप छान छान कातळ शिल्प आहेत. अ, pandavancha panja नावाचं एक कातळशिल्प मधली वाडी जी आहे तिथल्या सड्यावरती आहे. तर माणसाच्या पंजासारखा हा एक पंजा दिसतोय आणि त्याला pandavancha panja म्हणून स्थानिक ग्रामस्थ ओळखतात. गावठाणवाडीत एक भुयार आहे आणि हे भुयार सुमारे दोन ते तीन किलोमीटर लांबीचं आहे आणि हे भुयार सुद्धा पांडवकालीन आहे असं ग्रामस्थ सांगतात. तर अशा खूप काय काय छान इंटरेस्टिंग गोष्टी या गावामध्ये आहेत, त्यांची नोंद या website वरती केली आहे. याचा फायदा नेमका काय आहे तर याचा पर्यटन वाढीला खूप मोठा फायदा आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यात जर का पर्यटक आले तर कुठे जायचं असा प्रश्न पडला तर चला kharavate गावातलं भुयार बघायला जाऊया, kharavate गावातलं कातळशिल्प बघायला जाऊया किंवा ते kharavate गावातलं पांडवकालीन मंदिर आहे ते बघायला जाऊया, असं एक कुतूहल पर्यटकांच्या मनात यामुळे निश्चितपणे निर्माण होईल आणि याचा ओव्हरऑल फायदा हा कोकणात पर्यटन वाढीसाठी निश्चितपणे होईल.
जैवविविधता या पेजवरती क्लिक केलं की kharavate गावाचा निसर्ग कसा आहे, गावात कुठल्या वनस्पती प्राणी आढळतात ते सगळं आपल्याला या पेजवरती बघायला मिळेल. दोन हजार दोनच्या जैविक विविधता कायद्यानुसार आपापल्या गावच्या जैवविविधतेची नोंद ग्रामपंचायतीने करणं एक अपेक्षित आहे, तर ते सुद्धा या website मध्ये आम्ही इन्क्लूड केलंय. kharavate ग्रामपंचायतीने सुमारे तीनशे पेक्षा जास्त पुरातन वृक्षांची नोंद केली आहे. त्यातले काही फोटो आणि त्याची नावं आपल्याला इथे बघता येतील. अतिशय दुर्मिळ, इतरत्र कुठेही न आढळणारे असे काही पुरातन वृक्ष, उदाहरणार्थ नाटकनार, कुत्रोगी असे काही वेगळ्या प्रकारचे सामान्यतः परिचित नसलेले वृक्ष, त्यांचे फोटो आणि आपण इथे बघू शकतो. kharavate गावामध्ये खूप चांगल्या देवराया जपल्या गेल्या आहेत. gangodev मंदिराजवळ एक देवराई आहे, कोंडवाडी या ठिकाणी एक देवराई आहे, आकारी ब्राह्मणदेवाचं जे देऊळ आहे तिथे देवराई आहे. या देवरायांचे सुद्धा फोटो आणि त्यांच्या नोंदी या पेजवरती केलेल्या आहेत. गावातील जलव्यवस्था या पेजवरती क्लिक केलं की गावाची एक ओव्हरऑल वॉटर सप्लाय सिस्टीम कशी आहे ते आपल्याला इथे या पेजवरती बघायला मिळतं. kharavate गावामध्ये एकूण नऊ वाड्या आहेत. या नऊ वाड्यांपैकी सहा वाड्यांमध्ये प्रत्येकाच्या वैयक्तिक विहिरी आहेत आणि hedadwadi, माटलवाडी आणि मधलीवाडी या तीन वाड्यांना पाणी पुरवठा करणारी एकच विहीर आहे. एकाच सार्वजनिक विहिरीतून या तीन वाड्यांमधल्या वाड्यांमधली सुमारे दीडशे कुटुंब आणि सुमारे पाचशे एवढ्या लोकसंख्येला या एका विहिरीवरून पाणी पुरवठा होतो. तर ती विहीर आणि त्याची टाकी असं आपण इथे या फोटोत बघू शकतो. भूजल संधारणासाठी गावामध्ये जे वहाळ आहेत, ओढे आहेत, त्याच्यावरती बंधारे बांधण्याची काही कामं गावात झाली आहेत. त्याच्या त्याची फोटोसहित माहिती या पेजवरती आम्ही संकलित केली आहे. तसंच गावामध्ये काही पारंपरिक पाणवठ्याच्या जागा जपल्या गेल्या आहेत, त्या पारंपरिक पाणवठ्याची नोंद सुद्धा आम्ही इथे website वरती केली आहे. गावठाणवाडी इथे श्री jangaldev देवस्थानाच्या परिसरात एक तळी आहे. या तळीमध्ये जवळच्याच एका बारमाही झऱ्यातून पाणी येतं आणि ते वर्षभर असतं. या तळीतल्या पाण्याचा उपयोग प्रामुख्याने पिण्यासाठी आणि धार्मिक कार्यांसाठी केला जातो. कोणवाडी या ठिकाणी असणारा ब्राह्मण देवाचा झरा, पाडली सखल नावाचं एक पाणवठ्याचं ठिकाण आहे. तर या सगळ्या पारंपरिक पाणवठ्याच्या ठिकाणांची नोंद इथे केली आहे. या पाणवठ्यांचा उपयोग प्रामुख्याने गुरं आणि निसर्गातले इतर वन्यजीव आहेत त्यांना पाणी पिण्यासाठी होतो. आज आपण बघतोय की ग्लोबल वॉर्मिंग होतंय, तापमान वाढ होते, त्याच्यामुळे दुष्काळ जिकडे तिकडे पडत चाललाय, पाण्याची पातळी खाली जात चालली आहे, पाणी पुरवठा ही एक मोठी समस्या होऊन बसली आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती गावागावातले असे पारंपरिक पाणवठे जपणं हे केवळ माणसासाठीच नव्हे तर सगळ्या निसर्गसृष्टीसाठी किती महत्वाचं आहे हे आपल्याला यातून कळेल. आणि त्याच्यासाठी अशा पाणवठ्यांची नोंद कुठेतरी होणं, ते कुठेतरी डिजिटल पटलावरती, जगाच्या पटलावरती अशी अशा जागा येणं हे खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून पुढे कुठेतरी त्याच्या संवर्धनाला चालना मिळेल. जलजीवन मिशन अंतर्गत नवीन योजना गावात कोणकोणत्या होत आहेत, नवीन पाणी योजना कुठल्या होत आहेत, त्याची सुद्धा फोटोसहित माहिती इथे आहे. अजून काही बंधाऱ्यांचे फोटो आपण इथे खाली बघू शकतो. तर अशा प्रकारे या पेजवरती गावाची एक ओव्हरऑल वॉटर सप्लाय सिस्टीम आपल्याला एका क्लिकवरती बघता येते. गावातील विकास कामे या पेजवरती क्लिक केलं की ग्रामपंचायतीकडून गावात आतापर्यंत कुठली कुठली विकास कामं झाली आहेत, रस्त्याचं डांबरीकरण असेल, स्ट्रीट लाईट बसवणं असेल, आरोग्य उपकेंद्राची नवीन इमारत बांधली गेली किंवा नवीन विहिरीचं बांधकाम झालं, तर अशा प्रकारची कुठली कुठली विकास कामं गावात आतापर्यंत केली गेली त्याची फोटोसहित माहिती इथे आपल्याला पाहता येते. गावातील उद्योग व्यवसाय या पेजवरती क्लिक केलं की गावामध्ये छोटे छोटे व्यवसाय कोणकोणते चालतात त्याची फोटोसहित नोंद इथे आम्ही केलेली आहे. लाकडी घाणा तेलाचा व्यवसाय, बकरी पालन असेल, गांडूळ खत निर्मिती असेल, कृषी पर्यटन केंद्र असेल, तर अशा छोट्या छोट्या व्यवसायांची माहिती इथे आपल्याला पाहता येते. गावातील शैक्षणिक सुविधा या पेजवरती गावामधल्या सगळ्या शाळा, अंगणवाड्या, हायस्कूल, प्राथमिक आणि माध्यमिक शाळा या सगळ्याची फोटोसहित माहिती इथे या पेजवरती संकलित केली आहे. त्यामध्ये प्रत्येक शाळेतली विद्यार्थी संख्या किती आहे, शिक्षक संख्या किती आहे, शाळेला पुरस्कार कोणकोणते मिळाले, कुठलं विशेष प्रावीण्य शाळेला मिळालंय, हे सगळं या एका पेजवरती आपल्याला पाहता येईल. गावातील उल्लेखनीय व्यक्ती <clears throat> या पानावरती काहीतरी विशेष कामगिरी ज्यांनी केली आहे अशा व्यक्तींचा एक परिचय या पेजवरती करून दिलाय. आपण पाहू शकता की श्री तानाजी बाळाजी kharavatekar हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आद्य चरित्रकार आहेत. एकोणीसशे सेहेचाळीस साली या श्री तानाजी बाळाजी kharavatekar यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं चरित्र लिहिलं. हे मूळचे kharavate या गावचे. त्याचप्रमाणे श्री dayanand chaugule यांना मुंडगा आणि सरवट या पारंपरिक भात बियाण्यांसाठी पेटंट मिळालंय. श्री संकेत गुरसाळे, श्री सागर उबाळे हे एम पी एस सी परीक्षा पास होऊन शासकीय सेवेत रुजू झालेत. कुमारी जसलीन ही मुलगी आहे. हिची निवड ही इस्रो आणि नासा इथे क्षेत्रभेटीसाठी झाली आहे. म्हणजे केवढी मोठी अचिव्हमेंट या मुलीची, एका खेडेगावातल्या मुलीची म्हणता येईल. तर अशा प्रकारे काहीतरी विशेष कामगिरी केलेल्या, काहीतरी विशेष प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा परिचय या पेजवरती करण्याचा प्रयत्न केलाय.
mazi vasundhara अभियान पाच पॉईंट शून्य या पेजवरती महाराष्ट्र सरकारचं जे mazi vasundhara अभियान आहे तर त्या अभियानांतर्गत kharavate ग्रामपंचायतीने पर्यावरण संवर्धनासाठी कोणकोणते प्रकल्प राबवले त्या सगळ्याची फोटोसहित नोंद आणि माहिती आपल्याला पाहायला मिळते. gram panchayat कामकाज हे जे पेज आहे हे पेज ग्रामस्थांच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. या पेजवरती ग्रामपंचायतीचं जे काही कागदपत्रीय कामकाज असतं, वेगवेगळे ठराव असतील, अहवाल असतील, अंदाजपत्रक असतील, हे सगळं कागदपत्रीय कामकाज पीडीएफ स्वरूपात या पेजवरती टाकण्याची सोय केली आहे. उदाहरणार्थ ग्रामपंचायतीने जल अंदाजपत्रक दोन हजार चोवीस पंचवीसचं जल अंदाजपत्रक जे बनवलंय त्याची पीडीएफ आपण इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे ग्रामपंचायतीचा कुठलाही कागदोपत्री पत्रव्यवहार असेल, दस्तऐवज असेल, हे सगळं या पेजवरती पीडीएफ स्वरूपात अपलोड करण्याची सोय केलेली आहे, जेणेकरून कुठल्याही ग्रामस्थाला आपल्या फोनवरून ते बघता येईल. आपली gram panchayat या पेजवरती क्लिक केलं की ग्रामपंचायतीचं जे चालू कार्यकारिणी मंडळ आहे त्यामध्ये माननीय सरपंच, माननीय उपसरपंच, माननीय gram panchayat अधिकारी, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि कर्मचारी या सगळ्यांचे फोटो आणि त्यांची नावं आपल्याला इथे बघायला मिळतात. kharavate गावाचे माजी सरपंच कोण होते, एकोणीसशे पासष्ट पासून ते आजपर्यंत झालेले गावाचे सर्व सर सरपंच आणि त्यांचा कार्यकाळ असं एक टेबल इथे तयार केलंय. तर अशा प्रकारे एक गाव आपण घेतलं की त्या गावाशी संबंधित त्या गावामध्ये जे जे काही म्हणून आहे ते सगळं या एका website वरती आम्ही एकत्रित केलंय, संकलित केलंय, जेणेकरून आजच्या या डिजिटल मीडियाच्या युगात जगातल्या कुठल्याही माणसाला आपल्या स्मार्टफोनवरनं हे बघता येईल. आजच्या डिजिटल मीडियाच्या युगात अशा प्रकारे प्रत्येक गावाने डिजिटल होणं, जगाच्या नकाशावरती येणं हे फार उपयुक्त आहे, फायदेशीर आहे. दोन हजार बावीस साली आम्ही अणसुरे गावाच्या जैवविविधतेची website तयार केली होती. गुगलवरती W W W dot Ansure B M C dot in असं सर्च केलं की ही website आपल्याला पाहता येईल. या website ची लिंक आणि या website वर नेमकं काय काय आहे त्याचा एक असाच व्हिडिओ या या अगोदर तयार केला होता, तर त्या व्हिडिओची सुद्धा लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. सर्वांनी तो व्हिडिओ आणि ही website जरूर पाहावी. ही जी website आम्ही बनवली होती ही जैवविविधता या एकाच विषयाला वाहिलेली होती. kharavate गावाची जी website आहे ती ओव्हरऑल ग्रामपंचायतीचं कामकाज आणि गावाशी संबंधित इतर सगळेच विषय हे सर्व या website मध्ये समाविष्ट केलेलं आहे. तर या निमित्ताने जाता जाता मी एवढंच आवाहन करीन की गावाचा इतिहास, गावाची संस्कृती, गावाचा भूगोल, गावातली माणसं, तर हे सगळं कुठेतरी डिजिटल स्वरूपात आपल्यासमोर आणणं ही काळाची खूप गरज आहे. तर त्या दृष्टीने आमचा हा छोटासा हा प्रयत्न आहे. सर्वांनी ही website जरूर पाहावी, वाचावी आणि आपले अभिप्राय जरूर कळवावेत. धन्यवाद.